ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
अब भी निकला है.
हाँ सर, बुलाते बुलाते सर,
हो दादा, घेऊ नका इथं माशा बिशा पडायले, किडे बिडे.
समोसा.
जा बाजूला हो तिथून. काय नाव आहे दुकानात या?
महालक्ष्मी.
उल्हास स्टेशन, उल्हास स्टेशनच्या बाजूला महालक्ष्मी वडापाववाल्यामध्ये माशी निघली आहे, तरी महापालिकेने यांच्यावर कारवाई करावी. नाव सांगा तुमचं.
गणेश पंडित साळवे.
हां.
मी आता इथून दोन समोसे घेतले होते.
हां हां.
खायला गेलो तर त्याच्यातून माशी निघली.
उल्हासनगर रेल्वे स्टेशन जवळ असलेल्या महालक्ष्मी वडापाव दुकानात एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. ग्राहकाच्या समोशात चक्क मेलेली माशी आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. या दुकानदारावर कारवाई करण्याची मागणी आता ग्राहक करताय. उल्हासनगर पूर्वेकडील रेल्वे स्टेशन परिसरात महालक्ष्मी वडापाव आणि समोसा विक्रेता असून त्याच्या दुकानात हा प्रकार घडलाय. आज दुपारी गणेश साळवे हे नाश्ता करण्यासाठी दुकानात गेले होते. मात्र नाश्ता करत असताना समोसा चक्क मेलेली माशी आढळून आली. त्यांनी तात्काळ हा प्रकार मोबाईलमध्ये कैद केला. दरम्यान सदर दुकानदारावर महापालिकेच्या आरोग्य विभागाने कारवाई करावी आणि ग्राहकांच्या जीवाशी खेळ खेळू नये यासाठी महापालिकेने उपाययोजना कराव्यात अशीही मागणी ग्राहक करतायत. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.